आज जागतिक कामगार दिन. भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या आपल्या देशातील असंख्य कामगारांना महामनीचा मानाचा मुजरा. तुम्हाला ईश्रम कार्ड आणि आयुष्यमान कार्ड याबद्दल माहिती आहे का?
नाही, काय माहिती नाही.
नाही, अजून आम्ही काढलंच नाही.
तुम्हाला ईश्रम कार्ड आणि आयुष्यमान कार्ड याबद्दल माहिती आहे का?
नाही नाही.
श्रम कार्ड बी आहे आणि आयुष्यमान भारत कार्ड बी आहे माझ्याकडे.
याचे फायदे?
फायदे काय, पाच लाख म्हणा दवा हॉस्पिटलला मिळणार एवढंच माहिती, बाकी काय नाही.
फायदा म्हणजे काय, आम्हाला असे सांगितलेलं आहे की दवाखान्यात बाबा पाच लाखापातूरचा खर्च झाला तरी आपल्याला गव्हर्नमेंट परत देते.
कार्ड फेल आहे, कार्डाची उपयोग होत नाही सामान्य जनतेला.
तुम्ही याचा कधी वापर केलाय का?
नाही अजून केलेला.
बघितलं ना, अजूनही खूप काम बाकी आहे. आणि हो, महामनी फक्त प्रश्नच नाही विचारत, आम्ही याच कामगारांना टप्प्याटप्प्यांनी एक एक करून सर्व सुविधांचा लाभ कसा घ्यावा, नोंद कशी करावी आणि इतर बरीच माहिती देत असतो. तर आपण याच व्हिडिओमध्ये बघूया आपण विचारलेल्या प्रश्नांची संपूर्ण माहिती. देशातील असंघटित क्षेत्रातील कामगार आणि मजुरांना एकत्र आणण्यासाठी ईश्रम कार्ड योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार मजूर आणि कामगारांना आर्थिक मदत करते. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून दोन लाख रुपयांचा अपघात विम्याचा लाभ दिला जातो. देशातील सर्व मजूर जसे की फेरीवाले, भाजी विक्रेते, घरगुती कामगार तसेच अल्पकाल काम करणारे तरुण ईश्रम कार्ड योजनेचा लाभ घेऊ शकतात. दुसरीकडे जर कोणी कर भरत असेल किंवा व्यावसायिक असेल तर त्याला याचा लाभ दिला जाणार नाही. समजा अपघातात कामगाराला जीव गमवावा लागला तर दोन लाख रुपये दिले जातात. कामगार अंशतः अपंग असल्यास त्याला एक लाख रुपयाची मदत मिळते. सरकारकडून श्रमिकाला साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रति महिना तीन हजार रुपये महिना पेन्शन दिली जाते. गरीब वर्गातील वयोवृद्धांसाठी हा मोठा दिलासा आहे. तसेच वेगवेगळे राज्य सरकार सुद्धा आपल्या ईश्रम कार्ड धारकांना वेगवेगळे फायदे देत आहेत. सध्या ईश्रमिक कार्ड धारकांना पाचशे रुपये प्रति महिना देण्याची घोषणा करण्यात आली आहे. आता हे झालं याचे फायदे. आता हे काढायचं कसं आपण जाणून घेऊया. यासाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे वय सोळा ते एकोणसाठ वर्ष या दरम्यान असायला हवे. त्याच्याकडे स्वतःचे आधार कार्ड हवे. ईश्रम कार्डासाठी अर्ज करणारा व्यक्ती E P F O, E S I C किंवा एन पी एस चा सदस्य नसावा. त्यानंतर ईश्रम कार्ड बनवण्यासाठी तुम्हाला H T P P Ishram dot G O V dot in या लिंकवर जावे लागेल. यानंतर तुम्ही जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन सुद्धा नोंदणी करू शकता. प्रत्येक जिल्ह्यात राज्य सरकारच्या कार्यालयात जाऊन ईश्रम कार्डासाठी अर्ज करू शकता. आता हे झालं ईश्रम कार्डाचं. आता आपण आयुष्यमान कार्डाबद्दल जाणून घेऊया. आर्थिक दृष्टीच्या दुर्बल जनतेला आरोग्य उपचार मोफत मिळावा यासाठी केंद्र शासनाकडून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जाते.
देशातील कोट्यवधी लोक या योजनेचे सहभागी झाले आहेत. या योजनेतून लाभार्थ्यांना पाच लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार दिले जातात. केंद्राने दोन हजार अठरा पासून या योजनेला सुरुवात झाली. चला तर आज जाणून घेऊया आयुष्यमान योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं, लाभार्थ्यांची पात्रता कशी निश्चित होते, यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, आयुष्यमान योजनेसाठी गोल्डन कार्ड म्हणजे नक्की काय, ते कसे मिळवायचे. आयुष्यमान भारत योजनेसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे वय अठरा वर्ष किंवा त्याहून अधिक असावं. जर कोणी स्वतःहून या योजनेसाठी अर्ज करत असेल तर त्या व्यक्तीचं नाव एस ई सी सी दोन हजार अकरा मध्ये असलं पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की एस ई सी सी म्हणजे काय? एस ई सी सी म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि जाती गणना. यासाठी तुम्हाला सर्वात आधी मेरा dot P M J dot G O V dot in या वेबसाईटवर जावं लागेल. अर्ज करण्यासाठी सर्वात आधी मेरा dot P M J dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक आणि स्क्रीनवर दिलेला कॅप्चा कोड टाका. तुमच्या रजिस्टर मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल, तो स्क्रीनवर दिलेल्या रकान्यांमध्ये भरा. आता तुमच्या स्क्रीनवर एक नवीन पेज ओपन होईल. तिथे तुम्ही ज्या राज्यातून अर्ज करत आहात त्या राज्याचा पर्याय निवडा. मग तुमची पात्रता तपासण्यासाठी मोबाईल क्रमांक, नाव, रेशन कार्ड नंबर किंवा R S B Y U R N number टाका. जर तुमचं नाव तुम्हाला समोर ओपन असलेल्या पेजच्या उजव्या बाजूला दिसत असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. तुम्ही फॅमिली नंबर टॅबवर क्लिक करून योजनेसंदर्भातील तपासणी देखील तपासू शकता. याशिवाय तुम्ही जवळच्या जनसेवा केंद्राला भेट देऊन तुमची पात्रता तपासू शकता. आता तर तुम्हाला या दोन योजनेची माहिती मिळाली आहे. आता सांगा, आहे की नाही आहे तुमच्या फायद्याचं? त्यामुळे आत्ताच जा आणि या योजनांची माहिती मिळवा. आणि जर तुम्हाला अजून योजनांची माहिती मिळवायची असेल तर आम्हाला कमेंट करा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण तुमच्या ओळखीच्या कामगारांना मदत करताय ना? आमच्या या आर्थिक साक्षरतेच्या चळवळीमध्ये नक्की सहभागी व्हा. अरे वाट कसली बघताय? हा व्हिडिओ सर्वांसोबत आत्ताच शेअर करा आणि महामनीला फॉलो करा. आमची वेबसाईट महामनी डॉट कॉम याला भेट द्या. आपल्या सर्वांना जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.